maharashtra साठी सगळ्या चांगल्या लोकांनी एकत्र यावं हे राज्यासाठी हिताचं आहे, अशी प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली. आज Bacchu Kadu यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर बच्चू कडूंसह Supriya Sule यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली. राज्याच्या हितासाठी चांगल्या लोकांनी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. तर ही राजकीय लढाई नाही तर मुद्द्यांची आहे, अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी यावेळी दिली. आमदार Bacchu Kadu आणि Supriya Sule यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. Bacchu Kadu यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. दरम्यान maharashtra साठी सगळ्या चांगल्या लोकांनी एकत्र यायला हवं असं आवाहन यावेळी Supriya सुळेंनी केलं.
तुम्हाला वाटतंय ते तुमच्या बरोबर यावेत किंवा तुम्ही तशी ऑफर देताय तशी?
माझी इच्छा आहे की maharashtra साठी सगळ्यात चांगल्या लोकांनी, maharashtra मध्ये जे काही प्रशासन व्हावं ते उत्तमच असावं, याच्यासाठी सगळ्या चांगल्या लोकांनी, ज्यांना खरंच maharashtra चं हित जपायचंय अशा लोकांनी एकत्र येणं हे राज्यासाठी आणि देशासाठी चांगलं आहे.
सगळ्यात चांगल्या लोकांनी एकत्र येण्याचं आवाहन ताईंनी केलेलं आहे. मी जसं आत्ता म्हटलं की सकाळी सकाळी तुम्ही एका छत्रीखाली जर आलात, एका छताखाली येणार का पक्षाच्या?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं का ही लढाई मुद्द्याची आहे, ही राजकीय लढाई नाही आहे. मुद्दे महत्त्वाचे आहे, राज्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आहे, त्या मुद्द्यावर चर्चा होणं फार गरजेचं आहे आणि मग ती चर्चा या राजकीय वर्तुळात झाली पाहिजे.
Zee 24 Taas.